राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीत बोलताना त्यांचे राजकीय विरोधक असलेल्या शरद पवारांचं तोंड भरून कौतुक केलंय. देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांच्याबद्दल अनेक गोष्टी आवडतात असंही म्हटल्याने चर्चांना उधाण आलंय. शरद पवार हे जय पराजयाचा विचार न करता सातत्याने काम करत असतात असंही फडणवीस म्हणाले. तसेच आपल्याला शरद पवारांच्या बद्दल अनेक गोष्टी आवडतात, ते या वयातही काम करतात हे कौतुकास्पद आहे असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता विविध चर्चांना उधाण आलंय. फडणवीसांनी केलेल्या वक्तव्यावर राजकीय वर्तुळात आता काय प्रतिक्रिया उमटणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
I admire many things और बहुत सी ऐसी चीज़ें कि जो नहीं करनी चाहिए उन्होंने, ऐसा भी मुझे लगता है. बट एक चीज़ जो शरद पवार जी में है वो उनकी कंसिस्टेंसी. देखिए, पॉलिटिक्स में वो एक ऐसा व्यक्ति है, चाहे हारे चाहे जीते, किसी भी सर्कमस्टांसेस में वो काम करते रहते हैं. एट this age also वो जितना काम करते हैं मुझे नहीं लगता कि कोई कर सकता है. तो ये जो एक कंसिस्टेंसी उनमें है वो बहुत ज़बरदस्त है.
दरम्यान फडणवीसांनी शरद पवारांचं कौतुक केल्यानंतर आता संजय राऊतांनी यावर खोचक टीका केली आहे. पाहूयात ते नेमकं काय म्हणालेत.
अर्थी देवेंद्र फडणवीसांनी पवार साहेबांचं इतकं कौतुक केलं, त्या अर्थी त्यांनी दिल्लीची परवानगी घेतलीच असेल, दिल्लीची परवानगी घेतलीच असेल, नक्कीच घेतली असेल. आम्हाला पवार साहेबांविषयी आदर व्यक्त करायला कोणाची परवानगी लागत नाही महाराष्ट्रातल्या आमच्यासारख्या नेत्यांना, उद्धव साहेबांना. पण भारतीय जनता पक्षाचे सर्व निर्णय धोरणात्मक असतात. या भारतीय जनता पक्षाचा काय भरोसा नाही या नेत्यांचा, ते कधी कोणावरती हल्ला करतील आणि मग कौतुक करतील हे त्यांचं त्यांनाच माहिती.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर सातत्याने आक्रमक भूमिका घेत असतात. अशातच एका मुलाखतीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी परखड वक्तव्य केलंय. मंत्रिमंडळात कोणालाही चुकीचं काम करू देणार नाही आणि कोणी चुकीचं काम करत असेल तर त्याला मी रोखण्याचं काम करेन असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. तर जेव्हा तुम्ही राजकारणात काम करत असता तेव्हा जिवंत राहण्यासाठी तुम्हाला काही तडजोडी कराव्या लागतात असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं.
अगर मैं मुख्यमंत्री हूं तो मेरे मंत्रिमंडल में कोई भी गलत काम करता है तो मैं करने नहीं दूंगा, मैं उसको रोकने का काम करूंगा. जितनी मेरी कैपेसिटी है मैं उसको और आज फॉर्चुनेटली मैं कहता हूं कि आप कोई भी मेरे मंत्रिमंडल का व्यक्ति देख लीजिए, वो कम से कम मेरी इतनी इज्जत तो करते हैं कि मुझे ओवर रूल करके कोई जा नहीं सकता. इसलिए मैं ये आपको गारंटी के साथ कहता हूं कि हमारी जो सरकार है उस सरकार में हम करप्शन को रोकेंगे. और अगर होता है, मैं ऐसा नहीं कहता, हो भी सकता है, किसी लेवल पर होगा भी, क्योंकि हमारे सिस्टम में करप्शन बहुत डीप रूटेड है, तो उसके ऊपर एक्शन लेने की भी हमारी तैयारी.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा 2019 मधील उद्धव ठाकरेंच्या भूमिकेवर वक्तव्य केलंय. 2019 मध्ये संपूर्ण बहुमत मिळाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी धोका दिला, पण त्यानंतर राजकारणात हाताची घडी घालून बसून राहू शकत नाही. ही अशी जागा आहे जिथे तुम्हाला वाट शोधावी लागते आणि जिवंत राहावं लागतं. तुम्ही मेलात तर तुम्हाला कोणी विचारणार नसेल आणि त्यामुळेच आम्ही वाट शोधली. जो योग्य मार्ग होता त्यावरून आमचे साथीदार भटकले आणि त्यानंतर ज्यांना बरोबर घेऊन पुढे जाऊ शकत होतो त्यांना घेऊन पुढे गेलो, असं मोठं विधान मुख्यमंत्र्यांनी केलंय.
2019 में पूरी मेजॉरिटी मिलने के बाद और अनाउंस होने के बाद कि मेरे नेतृत्व में चुनाव लड़ा जा रहा है, मैं मुख्यमंत्री बनूंगा, ये प्राइम मिनिस्टर साहब ने अनाउंस करने के बाद उद्धव जी ने हमको धोखा दिया, शिवसेना ने हमको धोखा दिया. तो उसके बाद पॉलिटिक्स में आप हाथ पर हाथ धरे बैठे नहीं रह सकते. ये ऐसी जगह है जहां रास्ता खोजना पड़ता है और जिंदा रहना पड़ता है. आप मर गए तो आपको कोई पूछने वाला नहीं है, इसलिए हमने रास्ता खोजा. अब जो सही रास्ता था उस रास्ते से हमारे साथी भटके, तो फिर जिनको साथ में लेकर आगे बढ़ सकते थे उनको लेकर आगे बढ़े.